हॅलो विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला 6.2 मधील चौथं शाब्दिक उदाहरण पाहायचं आहे. बघा काय सांगितलंय, 18 मीटर व 7 मीटर उंचीचे दोन खांब जमिनीवर उभे आहेत. वरच्या टोकांना जोडणाऱ्या तारेची लांबी 22 मीटर आहे. बघा हे दोन खांब आहेत, हा 18 मीटरचा खांब काढला, हा 7 मीटरचा खांब काढला. त्या दोन्ही खांबांनाही जोडणारी तार आहे, कोणती? AC, ती 22 मीटरची आहे. तर काय काढायचं आहे, तर त्या तारेने क्षितिज समांतर पातळीस केलेलं माप काढा. म्हणजे ह्या कोणाचं माप काढायचं आहे, कसं काढायचं ते समजावून सांगते, लक्ष द्या इकडं. हे 18 आहे, हा आपण आयत बनवू. सम्मुख बाजू समान लांबीच्या, ही 7 म्हटल्यानंतर EB पण 7 येईल, ही पण 7 येईल. 18 मधून 7 गेलं, इथं 11 उरलं. आता सम्मुख बाजू, समोरील बाजू आणि कर्ण म्हणजे साइन येतं. मग 11 एके 11, 11 दोन्ही 22, 1/2 आलं. साइन 30ची किंमत 1/2 आहे, म्हणजे इथं 30 येईल. बघा ओळीनं सगळं लिहावं लागणार. AB हा 18 मीटर, 18 मीटर लांबीचा खांब, हे सगळं लिहावं लागणार आहे आपल्याला, त्यांना माहिती द्यावी लागते. त्यानंतर CD हा 7 मीटर लांबीचा खांब आहे, हा 7 मीटर लांबीचा खांब. त्यांना जोडणारी तार, त्यांच्या टोकांना जोडणारी तार AC, त्यांच्या टोकांना जोडणारी तार कोणती आहे? AC. AC बरोबर किती दिलेले आहे त्यांनी? 22 मीटर. AC बरोबर दिले 22 मीटर. बघा AB बरोबर किती दिलेलं आहे त्यांनी? 18 मीटर. त्यानंतर CD बरोबर किती दिले? 7 मीटर. पुन्हा कोण तारेने क्षितिज समांतर पातळीशी केलेला कोण, कोण ACE म्हणूया. तारेने क्षितिज समांतर पातळीशी केलेला कोण, पातळीशी केलेला कोण कोणता आहे? ACE.
ACE हे हा तर काढायचा आहे. कोण ACEचं माप काढायचं आहे, कोण ACE बरोबर किती हे काढायचं आहे आपल्याला. बघा त्यानंतर कोण AEC, कोण AEC बरोबर किती आहे? 90 अंश, हे घ्यावंच लागतं. चौकोन काय मांडूया? चौकोन EBDC, चौकोन EBDC हा काय आहे? आयत. सम्मुख बाजू समान लांबीच्या, BD ची लांबी तेवढीच कशाची असणार आहे? AC ची, ती काय दिलेली नाही, प्रश्न आहे. त्यानंतर ही BE आहे तेवढीच CD असणार आहे. CD बरोबर BE, दोन्हीची लांबी किती येणार? 7 मीटर. मग बघा आता आपल्याला AE काढून घ्यायची आहे. AE कशी काढू आपण? AE बरोबर पूर्ण बाजू AB, AB मधून ही EB वजा करू किंवा BE वजा करू. AB 18 आहे, 18तनं 7 गेले किती उरले? 11 मीटर उरले. AE ची लांबी आली 11 मीटर. बघा आता AE ची लांबी 11 मीटर आली. तर आता त्रिकोण AEC मध्ये म्हणू, त्रिकोण AEC मध्ये काय वापरता येईल? कोण AEC, sorry कोण ACE सीच काढायचं ना आपल्याला. कोण ACE बरोबर सम्मुख बाजू कोणती? AE. कर्ण कोणता आहे? 22, म्हणजेच साईन लिहूया, साईन ACE असं म्हणूया. सम्मुख बाजू छेद कर्ण कोण साईन कोण ACE. AEची पण लांबी माहिती आहे आपल्याला. AEची लांबी किती आहे? 11 आहे. 11 1 11, 11 दोन्ही 22. मग साईन ACE बरोबर 1/2 आलं. 1/2 कशाची किंमत आहे बाळांनो? साईन 30ची आहे. म्हणजे साईन कोन ACE बरोबर साईन 30, 30चं माप 1/2 आहे, म्हणून कोन ACE बरोबर किती अंश असणार आहे? 30 अंश. कोणाचं माप काढायला सांगितलं, मिळालं आपल्याला कोणाचं माप. अशा प्रकारे 4 मार्कासाठी गणित पडेल. मार्क्स 4.
किती मार्कासाठी? 4 मार्कासाठी परीक्षेमध्ये गणित पडू शकतं. लक्ष द्या, प्रॅक्टिस करा, एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. आता यानंतर आपण पाचवं गणित बघू. पाचवं गणित काय दिले बघू. शाब्दिक उदाहरणं फार काय दिलेलं आहे तेच मांडायचं आहे, फक्त आपल्याला तक्ता पाठ असायला हवा. साईन टॅन च्या तर किमती पाठच असायला हव्यात, 30च्या 60च्या. बघा आता चौथं गणित काय दिलंय बघा. चौथं गणित दिलेलं आहे, वादळामुळे एक झाड मोडले आणि झाडाचा शेंडा जमिनीवर टेकला. मोडलेला भाग जमिनीवर 60 अंशाचा कोन करतो, तर झाडाचा शेंडा आणि बुंदा यामधील अंतर 20 सेमी असल्यास झाडाची उंची काढा. काय काढून घेऊ आपण? हे एक झाड काढून घेऊ. हे झाड आहे समजू, हे झाड इथून तुटलेलं आहे. तुटून काय झालेलं आहे ते, त्यात इथून हा भाग तुटून इथं जमिनीशी चिकटलेला आहे. हा 90 अंश, इथं काही नाव देऊ, इथं देऊ ए, इथं देऊ बी, इथं डी सी आणि इथं डी असं नाव देऊ. पूर्ण झाडाची उंची कोणती आहे? AC आहे. पूर्ण झाडाची उंची AC. बी पासून झाड काय झालेलं आहे? मोडलेलं आहे आणि तो जमिनीशी डी बिंदूपाशी टेकते. पूर्ण झाडाची उंची लिहायचं, झाडाची उंची कोणती आहे? AC. झाड कुठून मोडलेलं आहे? बी बिंदूपासून. झाड बी बिंदूपासून मोडलेले आहे. तो भाग जमिनीला टेकलेला भाग तो बी बिंदूपाशी मोडलेला आहे, जमिनीशी डी या बिंदूपाशी टेकते, जमिनीपाशी डी या बिंदूत टेकते. डी इथं टेकलेलं आहे म्हणजे AB ची लांबी आहे, कारण इथनं मोडलेलाच भाग इथं टेकणार, एक्स्ट्रा कुठून येणार, म्हणून काय येणार आहे तर AB चं माप असतं तेवढंच BD असणार आहे. तुटलेला हा तो भाग तिथं हे झालेला आहे. बघा आता हे सुद्धा 4 मार्कासाठीच गणित असेल, 4 मार्कासाठी. कितवं गणित आहे? पाचवं. काय काय दिलेलं आहे बघा त्यांनी. बुंदा आणि झाडाची उंची हे अंतर 20 मीटर दिले.
हा झाडाचा बुंदा आहे आणि हा शेंडा आहे. झाडाचा बुंदा व शेंड्यातील अंतर CD. झाडाचा बुंदा व शेंडा यामधील अंतर, अंतर कोणतं आहे? CD. CD बरोबर किती दिले आहे? 20 मीटर दिलेलं आहे त्यांनी. CD बरोबर 20 मीटर. आणि काय दिलेलं आहे बघा इथं माहिती, तर हा जमिनीशी टेकलेला भाग 60 अंशाचा कोन करतो म्हणून सांगितले. तर ह्या पूर्ण झाडाची उंची काढून घेण्यासाठी आपल्याला BC पण काढावी लागणार आणि इथं BD पण काढावी लागणार. म्हणजे ह्या दोन्हीची बेरीज म्हणजे झाडाची उंची येईल. बघा बघा काय काय करावं लागतंय, कुठला कुठला भाग काढून घ्यावं लागतंय ते लक्ष देऊन बघा. आता कोणासमोरील बाजू छेद लगतची बाजू कशाचं गुणोत्तर आहे? टॅन 60 आहे. कोणासमोरील बाजू छेद लगतची, आपण पहिल्यांदा टॅन 60 वापरू. टॅन इथं 60 अंश आहे, टॅन 60 बरोबर. इथं लिहायचं राहिलं, काय लिहायचं राहिलं तर बुंध्याने जमिनीशी केलेला, सॉरी शेंड्याने केलेला कोन, शेंड्याने जमिनीशी, शेंड्याने जमिनीशी केलेला कोन, जमिनीशी केलेला कोन कोणता आहे? BDC बरोबर किती दिलेला आहे? 60 अंश. कोन ACD बरोबर 90 अंश. आता मग गणित सोडवावं लागणार आहे. त्रिकोण BCD मध्ये म्हणायचं, त्रिकोण BCD मध्ये, त्रिकोण BCD मध्ये काय सांगता येईल बघा. सम्मुख बाजू BC काढायची आहे म्हणजे सम्मुख बाजू छेद लगतची बाजू म्हणजे टॅन 60 वापरता येईल. टॅन 60 बरोबर सम्मुख बाजू कोणती आहे त्याची? सम्मुख बाजू BC, छेद लगतची बाजू कोणती आहे? CD. Tan 60 ची किंमत किती आहे? वर्गमुळात 3. BC ची किंमत आपल्याला काढावी लागणार आहे. CD ची किंमत किती आहे? 20. म्हणून तिरकस गुणाकार BC बरोबर 20 वर्गमुळात 3. वर्गमुळात 3 ची किंमत 1.73 भरायची आहे. 1.73 गुणिले 20 0 3 दुनी 6, 7 दुनी 14, 4 हातच्याला 1, 2 1 2 1 3, किती आलं? 34.60. BC बरोबर आलं 34.60 मीटर हे अंतर आलं. त्यानंतर आपल्याला कुठलं काढून घ्यावं लागणार आहे? BD. BD काढताना कॉस 60 वापरूया. लगतची बाजू छेद कर्ण घेऊया. कॉस 60, कॉस 60 म्हणजे काय येणार? कोणा लगतची बाजू CD छेद कर्ण BD. आता कॉस 60 ची किंमत माहिती, साइन 30 आणि कॉस 60 लक्षात ठेवायचं. साइन 30 आणि कॉस 60 यांच्या किमती समान आहेत, 1/2. CD ची किंमत किती दिली आहे? 20. BD ची किंमत आपल्याला काढायची आहे, तिरकस गुणाकार करायचा. BD बरोबर 20 गुणिले 2 किती येईल? 40 मीटर. आता बघा झाडाची पूर्ण उंची काढायची आहे, मग झाडाची उंची बरोबर काय असणार आहे? हे BD ची लांबी आणि AB ची लांबी समान असणार आहे. BD ची 40 आली म्हणजे AG पण 40 आली. ही BC किती काढली आपण? 34.60 काढल्या. दोन्हींची बेरीज करूया. म्हणून झाडाची उंची बरोबर, झाडाची उंची बरोबर, झाडाची उंची बरोबर काय येणार आहे? AB अधिक BC. AB ची किंमत किती आहे? 40, 34.60. बघा 40 अधिक 40.00, 34.60, हे 0 हे 6 4 7 4 आणि 3 7, 74 पॉईंट किती आलं? 74.60 मीटर ही झाडाची उंची येते. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने हे गणित सोडवून झालेलं आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा कळत असेल तर. तुमचं एक सबस्क्राईब पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असतं विद्यार्थ्यांना. पुढचं आता कितवं गणित? पाचवं गणित. पाचवं गणित हे सुद्धा 4 मार्कासाठीच विचारलेलं आहे. 4 मार्कासाठी गणित काय आहे बघा, सहावं गणित आहे, ते सुद्धा 4 मार्कासाठीच आहे. एक पतंग उडवताना जमिनीपासून 60 मीटर लंब उंचीपर्यंत पोहोचतो. आता पतंग उडतोय, हा पतंग उडतोय, उंची स्ट्रेटच असणार आहे अशी. किती मीटर उंचीवर आहे म्हणून सांगितलंय? 60 मीटर. इथं काईट आहे, पतंग उडायला लागलाय, इथं 60 मीटर उंचीवर आहे तो. त्याला तिरपी अशी काय बांधलेली असणार आहे इथं? दोरी.
इथं 90 अंशाचा कोन करणार आहे. तेव्हा जमीन आणि दोरा यांच्यामध्ये कोन किती दिलेला आहे त्यांनी? 60 अंशाचा. बघा, दोरा कोठेही वाकलेला नाही, हा दोरा आहे कुठेही वाकलेला नाही. तर ए आणि बी नाव देऊ, इथं बेस आहे. बघा, दोरा कोठेही वाकलेला नाही, तर असे गृहीत धरून ह्या दोऱ्याची लांबी काढायची. कशाची लांबी काढायची आहे? दोऱ्याची लांबी काढायची आहे. बघा कसं काढणार दोऱ्याची लांबी? 60 सम्मुख बाजू आधी लिहून घ्यावं लागणार. के या ठिकाणी पतंग आहे, केबी ही त्याची काय आहे? लंब उंची. के या ठिकाणी पतंग आहे, के या ठिकाणी पतंग आहे, केबी ही त्यांची लंब उंची, केबी ही त्याची लंब उंची, लंब उंची. म्हणून कोन KBA बरोबर किती असणार आहे? 90 अंश असणार आहे KBA. त्यानंतर दोऱ्याने जमिनीशी केलेला कोन KAB, दोऱ्याने जमिनीशी केलेला कोन, केलेला कोन कुठला असणार आहे? कोन KAB बरोबर किती दिले आहे त्यांनी? 60. आपल्याला काढायचे आहे कोणती इथं? KA काढायची आहे. तर डायरेक्ट साईन वापरू, सम्मुख भुजा भागिले कर्ण, म्हणून त्रिकोण KAB मध्ये काय लिहिता येईल? KAB मध्ये साइन 60 बरोबर, डायरेक्ट साइन 60 बरोबर याची सम्मुख बाजू KB छेद कर्ण के. मग बघा, साइन 60 ची किंमत माहिती पाहिजे, वर्गमुळात 3/2 KB दिलेली आहे त्यांनी 60, के काढून घ्यायची आहे. या दोन्हीचा गुणाकार 60 गुणिले इकडं करूया, वर्गमुळात 3 गुणिले के बरोबर 60 गुणिले 2, म्हणून के बरोबर 60 दुनी 120, 120 छेद वर्गमुळात 3. परिमेयकरण करून घेऊया. के बरोबर 120 गुणिले वर्गमुळात 3, वर्गमुळात 3 गुणिले वर्गमुळात 3. छेदस्थानीचं वर्गमूळ निघून गेलं, वरती किती राहिलं? के बरोबर के बरोबर काय राहिलं? 20 वर्गमुळात 3 छेद 3, 3 एके 3, 3 चौक 12, म्हणून के ए बरोबर 40 वर्गमुळात 3, म्हणून के ए बरोबर 40 गुणिले 1.73. यांचा गुणाकार किती येतोय बघा. 40 गुणिले 1.73 गुणिले 40, 0 देऊन ठेवूया. 3 चौक 12, 2 हातच्याला 1, 7 चौक 28 आणि 1 29, 9 हातच्याले 2, 4 1 4 आणि 2 6. किती आलं? 69.20 मीटर आली के. झालं. म्हणून काय म्हणायचं? म्हणून दोऱ्याची लांबी विचारल्या, दोऱ्याची लांबी बरोबर 69.20 मीटर. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असं सहकार्य करा.